शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
अल्पसंख्याक शिक्षण संस्थांमध्ये नियुक्त शिक्षकांना टीईटी लागू नाही, मुंबई उच्च न्यायालयाने दिला आठवड्यापूर्वी निकाल. अल्पसंख्याक शिक्षण संस्थांमध्ये नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता चाचणी टीईटी लागू होणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 27 जून 2024 रोजी दिलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक शिक्षण संस्थेला मोठा दिलासा मिळाला आहे. लातूर येथील एका अल्पसंख्याक शिक्षण संस्थेने नियमित प्रक्रियेचा अवलंब करून एका सहाय्यक प्राथमिक शिक्षकांची नियुक्ती केली. सदर शिक्षकांच्या मान्यतेचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी प्राथमिक लातूर यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. तो शिक्षक टीईटीसाठी पात्र नसल्याच्या कारणावरून प्रस्ताव नामंजूर करण्यात आला. अल्पसंख्याक संस्थेने रीट याचिका दाखल करून शिक्षणाधिकाऱ्यांच्या निर्णयास मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठास आव्हान दिले. अल्पसंख्याक संस्थांमध्ये टीईटी चाचणीची अट लादणे हे संविधानाच्या अनुच्छेद 30चे उल्लंघन करणारे आहे, असा युक्तिवाद याचिकाकर्त्याने केला होता. याचिकाकर्त्याचा युक्तिवाद ग्राह्य धरून उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मंगेश एस पाटील आणि न्यायमूर्ती शैलेश पी ब्रह्मे यांनी शिक्षणाधिकाऱ्यांचा निर्णय रद्द करून अल्पसंख्याक संस्थांतर्गत नियुक्त केलेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता चाचणी लागू करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय आठवड्याभरापूर्वीच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिल्याने राज्यातील अल्पसंख्याक संस्था व अल्पसंख्याक संस्थेत काम करणारे शिक्षक यांना मोठा दिलासा मिळाला आहे. लातूर येथील संबंधित अल्पसंख्याक शिक्षण संस्थेने ॲडव्होकेट सय्यद तौसीफ यासीन यांच्या मार्फत रीट याचिका दाखल करून शिक्षणाधिकाऱ्यांच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिले होते. यावेळी ॲडव्होकेट तौसिफ यांनी मांडलेली बाजू आणि याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. न्यायालयाने दिलेला हा निर्णय संबंधित अल्पसंख्याक शिक्षण संस्थेसाठीच लागू आहे की राज्यातील इतर अल्पसंख्याक शिक्षण संस्थेस लागू आहे, याबाबत मात्र संभ्रम आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.